आम्हाला ट्विन्स रेडी झाले. माऊली हॉस्पिटलमध्ये आमची डिलिव्हरी झाली. आम्हाला एक बेबी गर्ल आणि बेबी बॉय झाला आहे. मॅडमनी आम्हाला जेव्हा सांगितलं की आम्ही ट्विन्स कन्सिव्ह केलाय, तेव्हा आम्ही रेडी नव्हते ट्विन्स करिता. मॅडमनी आम्हाला प्रमोट केलं, मोटिवेट केलं की नाही, ट्विन्स आहे, एका वेळी सगळं होऊन जातं, डिलिव्हरीचा त्रास खूप असतो. नंतर 9 महिने आमची डिलिव्हरीची प्रोसेस, प्रेग्नन्सीची प्रोसेस चालत गेली. मॅडमनी त्यात आम्हाला खूप सपोर्ट केला, खूप जास्त सपोर्ट केला, सगळ्या ट्रीटमेंट प्रॉपर दिल्या. त्यामुळे आम्ही 9 महिने आमची प्रेग्नन्सी कंटिन्यू करू शकलो. त्यानंतर जेव्हा 9व्या महिन्याला डिलिव्हरीचा वेळ आला, त्यावेळी मॅडम बोलल्या की तुमच्या एका बेबीचं जरी हेल्थ डाऊन असलं तरी मी कम्प्लिटली नॉर्मल डिलिव्हरीचाच प्रयत्न करेन. तर त्यावेळी मॅडमने आम्हाला खूप प्रमोट केलं की नाही, नॉर्मल डिलिव्हरीच करा, सी सेक्शन मध्ये काही पडलं नाही. मॅडम स्वतःहून नॉर्मल डिलिव्हरी करता आपल्याला प्रोत्साहित करतात. तर मग आम्ही रेडी झालो नॉर्मल करता. आणि जेव्हा नॉर्मल डिलिव्हरीचा वेळ आला तेव्हा मॅडमनी आम्हाला खूप जास्त सपोर्ट केला, मला खूप मोटिवेट केलं की नाही, नॉर्मल होऊ शकते तर नॉर्मलच लाईफ टाईम करिता चांगलं असतं. मॅडमने स्वतःहून स्वतःहून जास्त एफर्ट्स घेतले, माझ्यापेक्षा जास्त एफर्ट्स त्यांनी घेतले माझ्या बेबी गर्लला काढायला. आणि त्यानंतर आम्हाला एक बेबी बॉय आणि एक बेबी गर्ल डिलिव्हर झाले. Thank you so much, Amruta ma'am.
जुळे बाळ म्हणजेच ट्विन्स प्रेग्नन्सी ही एक हायरिस्क प्रेग्नन्सी आहे, कारण यामध्ये सातव्या किंवा आठव्या महिन्यातच डिलिव्हरी व्हायची खूप शक्यता असते. त्यास आपण प्रीटर्म लेबर असं म्हणतो. आमच्या या पेशंटची आम्ही सर्व काळजी घेतली. तिला तिसऱ्या महिन्यामध्ये सर्व्हायकल स्टिच देण्यात आला. योग्य ते इंजेक्शन्स, गोळ्या आणि प्रॉपर काउन्सिलिंग करण्यात आलं. त्यामुळे बाळाचे पूर्ण दिवस भरले व वजनही छान वाढले. पूर्ण 38 ते 39 आठवडे वाढ झाल्यानंतर त्यांची नॉर्मल डिलिव्हरी झाली. जी कठीण होती ती आम्ही सुखरूप व सहज केली. कुठलेही कॉम्प्लिकेशन बाळाला व आईला झाले नाही. दोन्ही बाळाचे वजन छान 2.25 2.25 किलो भरले आणि बाळाला काचेच्या पेटीत सुद्धा भरती करायची काम नाही पडले. आई व बाळ दोघंही सुखरूप सुट्टी होऊन घरी गेले.